ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैन्य दलाने दहशतवादाला चांगला धडा शिकवलेला आहे. पाकिस्तान आणि दहशतवादाला चांगलाच धडा शिकवलेला आहे. विदेशी परकीय आक्रमण किंवा विदेशी दहशतवाद, या दहशतवादाच्या विरोधात लढण्यासाठी भारतीय लष्कर, भारतीय सैन्यदल हे सक्षम आहे हे पुन्हा एकदा जगाला दाखवण्यात आम्ही यशस्वी ठरलो. विदेशी दहशे दहशतवादाच्या विरोधात ल- लढण्यासाठी, त्या दहशतवादाला धडा शिकवण्यासाठी भारतीय लष्कर हे सक्षम आहे. तशाच पद्धतीनं या देशाला विदेशी दहशतवादाच्या बरोबरच देशांतर्गत असणारा जाती अत्याचार, जातीवादी दहशतवाद, ब्राह्मणवादी दहशतवाद, मनुवादी दहशतवाद, मनुवादी आतंकवाद ह्या देशातला सगळ्यात मोठा दहशतवाद आहे. त्यामुळं विदेशी दहशतवाद आणि मनुवादी आतंकवाद हे देशाचे ह्या या दश दोन्ही देश दहशतवादापासून ह्या देशाला सगळ्यात मोठा धोका आहे, लक्षात घ्या. म्हणून या मनुवादी दहशतवादाच्या विरोधात सुद्धा लढ लढावं लागेल. मनुवादी दहशतवादापासून सुद्धा या देशाचं, या देशातील समाजाचं रक्षण करावं लागेल. आणि ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूर या माध्यमातून विदेशी दहशतवाद आणि याच्या याच्यानंतर सुद्धा, याच्या अगोदर सुद्धा दहशतवादाला धडा आम्ही चांगला धडा शिकवलेला आहे, त्याच पद्धतीनं जातीवादी दहशतवाद, मनुवादी दहशतवाद, ब्राह्मणवादी दहशतवाद यांच्या विरोधात लढायचं असेल, याच्या विरोधात कारवाई करायचं असेल तर प्रबुद्ध भारत हे ऑपरेशन अभियान राबवावं लागेल. मनुवादी दहशतवादाच्या विरोधात लढण्यासाठी ऑपरेशन प्रबुद्ध भारत हे अभियान राबवावं लागेल. जातीवादी दहशतवादाच्या विरोधात लढण्यासाठी, विषमतावादी दहशतवादाच्या विरोधात लढण्यासाठी, ब्राह्मणवादी धर्मव्यवस्थेच्या दहशतवादाच्या विरोधात लढण्यासाठी ऑपरेशन प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण हे अभियान राबवावं लागेल. ब्राह्मणवाद आणि भांडवलशाही, ब्राह्मणशाही आणि भांडवलशाही या देशाचे सगळ्यात मोठे हे दोन शत्रू आहे. ब्राह्मणी धर्मव्यवस्था, विषमता आणि जाती विषमतेनं ग्रस्त आणि त्रस्त झालेला समाज या देशामध्ये आहे. विषमता, विषम व्यवस्था आणि जाती व्यवस्थेनं त्रस्त आणि ग्रस्त झालेला हा समाज आहे. धार्मिक तेढ, आणि जाती अत्याचारानं भयभीत झालेला समाज या देशात राहतो आहे. काय धार्मिक तेढ, विविध विषमता, विविध वाद, भाषावाद, प्रांतवाद, जातीय भेद यातून त्रस्त आणि ग्रस्त झालेला भयभीत असलेला समाजाला भयमुक्त करायचा असेल तर या मनुवादी आणि जातीवादी दहशतवादाच्या विरोधात लढावं लागेल. आणि हे लढण्यासाठी ऑपरेशन प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण हे अभियान, हे चळवळ चालवावी लागेल. कारण हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये सातत्यानं तेढ आणि सातत्यानं धार्मिक भेद निर्माण करणं आणि एकविसाव्या शतकात सुद्धा या देशातील उपेक्षित, वंचित आणि दलितावरतील अन्य अत्याचार आजही थांबले नाहीत. दलित अत्याचार आजही विविध खेड्या खेड्यापाड्यातून, गावागावातून, शहरात सुद्धा जातीवादी अत्याचाराला दलित हे दलित बांधव हे बळी ठरत आहेत. दलित अत्याचार थांबले नाहीत. दलितावरतील अत्याचार करणारी जातीवादी प्रवृत्ती प्रवृत्ती संपली नाही. दलित आणि उपेक्षित आणि मागासवर्गीयावरती अत्याचार करणाऱ्या जातीवादी दहशत आजही दे या देशातून, आजही ग्रामीण भागातून संपली नाही. म्हणून जातीवादी दहशत या दहशतीपासून ह्या देशातील समाजाला सगळ्यात मोठा धोका आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली असणारा मनुवादी आतंकवाद, ब्राह्मणवादी दहशतवाद, ब्राह्मणी धर्म व्यवस्था च्या नावाखाली होणारा हा जो धार्मिक भेद, हा जो दहशतवाद आहे, ह्या दहशतवादापासून खरं या देशाला आणि समाजाला धोका आहे. लक्षात घ्या. विदेशी या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की विदेशी दहशतवादामुळं या देशातील सैनिक, या देशाचे सैनिक, या देशातील लष्कर, या देशातील सैनिक आणि या देशातील माणसं विदेशी दहशतवादानं या देशातील माणसं जेवढी मारली गेली नाहीत तेवढी जातीवादी दहशतवादानं, तेवढी मनुवादी दहशतवादानं, हिंदुत्वाच्या आड दडलेल्या ब्राह्मणवादी दहशतवादानं या देशातील माणसं मारली गेली. हे सत्य आहे. काय विदेशी दहशतवादानं जेवढी या देशाची हानी केली नाही, विदेशी दहशतवादानं जेवढी या देशातील माणसं मारली नाहीत तेवढी जातीवादी दहशतवादानं, मनुवादी दहशतवादानं या देशातील माणसं मारली गेली. एवढंच काय, विदेशी दहशतवादानं फक्त माणसं मारली जातात, पण मनुवादी आणि ब्राह्मणवादी धर्म व्यवस्थेच्या जातीवादी दहशत दहशतवादानं इथली माणसं आणि माणुसकी सुद्धा मारली जाते. लक्षात घ्या. म्हणून या दहशतवादाच्या विरोधात लढण्यासाठी प्रबुद्ध भारताचं पुनर्विना पुनर्निर्माण हे ऑपरेशन राबवावं लागेल, हे चळवळ, हे अभियान राबवावं लागेल.
स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, धर्मनिरपेक्षता आणि जात विरहित लोकतंत्र राष्ट्रवादाचा प्रबुद्ध भारत निर्माण झाला तर हा समाज, हा देश भयमुक्त समाज होईल, भयमुक्त देश होईल. एवढंच काय, बुद्ध आणि धम्मामुळंच या देशातील नव्हे तर जगातील दहशतवाद नष्ट होऊन शांतता आणि कल्याणकारी मानवी जीवन निर्माण होईल, मानवी जीवन, मानवी कल्याणाचं जग निर्माण होईल. आणि म्हणून बुद्ध आणि धम्म घेऊनच या देशातील नव्हे तर जगातील दहशतवादाच्या विरोधात लढावं लागेल. म्हणून ऑपरेशन या देशातील नव्हे तर जगातील दहशतवाद नष्ट करण्याकरता ऑपरेशन प्रबुद्ध अभियान राबवावं लागेल. ऑपरेशन बौद्ध धम्म हे अभियान राबवावं लागेल. या देशातील या देशातील दहशतवाद नष्ट करणं, मनुवादी दहशतवाद नष्ट करायचा असेल तर ऑपरेशन प्रबुद्ध भारत हे अभियान राबवावं लागेल. आणि काय त्या अभियानाला नाव दिलेलं आहे? नरेंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदींना आमच्या त्या ऑपरेशन सि सिंदूर असं नाव दिलेलं आहे. याच्यातून काय दिसतं? याच्यातून काही याच्यातून हे ऑपरे सैन्य दलाच्या पराक्रमाच्या नावाखाली तुम्ही धार्मिक भावना सुद्धा याच्यातून घुसवताय, धार्मिक भावना निर्माण करत आहे तुम्ही. देशप्रेमापेक्षा धार् धार्मिक भावना मोठ्या करत आहे तुम्ही. अरे धर्मापेक्षा हा देश मोठा आहे, माणूस मोठा आहे, हा संदेश द्यायला हवा होता. आणि सेंदूर म्हणजे काय? म्हणजे लग्न झालेली जी स्त्री असेल तर ती कुंकुम तिलक लावते, सिंदूर सिंदूर लावते, टिळक लावते, कुंकू लावते, तिला ती विधवा, तिला ती सौभाग्यवत सौभाग्य म्हण सौभाग्यवती म्हणतात. आणि जिचा नवरा जिचा नवरा निधन झाला, वारलेला आहे, तिला विधवा म्हणतात. आणि पूर्वीची सती जाण्याची प्रथा होती. नवरा मेल्यानंतर त्याच्या चितेवर उ उडी टाकून स्वतःला सम स्वतःला संपवायचं, त्याला सती जाणं विध म्हणतात. पांढरी साडी घालून, कपाळावरचं कुंकू पुसून, हातातील बांगड्या फोडून, गळ्यातील मणिमंगळसूत्र काढून स्त्रियांना विधवा म्हणून जगायचं. म्हणून हिंदू धर्म व्यवस्थेच्या दहशतवादानं स्त्रीला विधवा म्हणून जगायला लावलं. स्त्रीला विधवा, नवरा मेल्यानंतर कु कपाळाला कुंकू लावायचं नाही, सिंदूर लावायचा नाही, विधवा म्हणून जगायचं, हे हिंदू धर्म व्यवस्थेचा दहशतवादच होता. हा हिंदू धर्म व्यवस्थेच्या दहशतवादाखालीच भारतीय स्त्री जगत हो जगत होती. आणि ह्या भारतीय स्त्रीच्या गुलामीचं प्रतीक असणारं, हे गुलामीचं प्रतीक असणारं हिंदू पुरुष प्रधान पुरुष प्रधान वर्चस्वाचं नाव असणारे या ऑपरेशनला नाव दिलं ऑपरेशन सिंदूर. याच्या पाठीमागचं सुद्धा हा भारतीय स्त्रियांचा हा कमी लेखण्याचा आणि अपमानकारक शब्द आहे, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे काय भारतीय संविधानानं तुम्हाला अधिकार दिलाय ना, भारतीय संविधानानं तुम्ही कसं वागायचं, कसं राहायचं, कपाळावर सिंदूर लावायचं का नग, गळ्यात मणी मंगळसूत्र, हे हे माणूस म्हणून जगण्याचा अधिकार भारतीय स्त्रियांना संविधानानं दिलेला आहे. आणि संविधानानुसार स्त्रीला माणूस म्हणून सन्मान स्वीकारा, व्यक्ती म्हणून प्रतिष्ठा द्या आणि त्याला समाजाची मान्यता मिळाला. हे ऑपरेशन सिंदूर जे नाव दिलेलं आहे ते स्त्रियांना कमी लेखणारं नाव आहे. लग्नावरून स्त्रियांचं सामाजिक समाजातील स्थान ठरवणारं जी हिंदू धर्म संस्कृतीचं हे संस्कृतीवाचक नाव आहे, पुरुष प्रधान वर्चस्व वाचक ते नाव आहे, हेही समजून घेणं गरजेचं आहे. मी मी सांगेल या ठिकाणी की बारामतीमध्ये शिंदेवाडी गाव आहे, एक छोटंसं गाव आहे. त्यातील आमचे आमच्या चळवळीतील सहकारी मित्र प्राध्यापक सहकारी मित्र तानाजी जगताप यांच्या मुलाचं लग्न आणि लग्न उद्या म्हणतात हळदीचा कार्यक्रम त्यांनी कॅन्सल केला. हळदीच्या कार्यक्रमाच्या ऐवजी त्या होणाऱ्या सुनलचं आणि आपल्या स्वतःच्या मुलाचं उद्या लग्न आहे आणि लग्नाच्या आदल्या दिवशी आम्ही मी त्या गावामध्ये गेलोय. माझ्या उपस्थितीमध्ये गावातील विधवा महिलांच्या महिलांच्या हस्ते त्या नवरा आणि मुलगी मुला मुलीचं औक्षण ओवाळ ओवाळलेलं आहे, औक्षण केलेलं आहे. काय हे क्रांतिकारक घटना आहे. विधवा महिलांना ल कुंकू हळदी कुंकाचा कार्यक्रम असेल, लग्नविधी असेल, इतर धार्मिक विधी तिला बोलवलं जात नाही, तर तिचा नवरा मेलेला आहे, तो विधवा आहे, विधवेला विधवेला बोलवणं, विधवेला हळदी कुंकाला बो बोलवणं हे अपशकुन समजलं जातं. ही हिंदू धर्म व्यवस्थेच्या परंपरेला हे सिंदूर नावाचे पर सिंदूर सिंदूरावरून स्त्रियांचं समाजातील स्थान या हिंदू धर्म व्यवस्थेच्या स्त्रियांच्या गुलामीच्या परंपरेला आम्ही लात मारली आणि त्या बारामतीतील शिंदेवाडी या गावामध्ये तानाजी जगताप यांच्या मुलाच्या लग्नामध्ये गावातील विधवा महिलांच्या हस्ते नवरा मुलगा आणि नवरी मुलीचं औक्षण आणि ववाळणी केलेलं आहे, ते माझ्या उपस्थित केलं. हे क्रांतिकारक घटना घडलेलं आहे. कित्येक गावामध्ये ग्रामपंचायतीत ठराव केला की विधवा महिलेंना हळदी कुंकाचा अधिकार आहे, विधवा महिलेकडून ववाळणी ववाळायचा आहे. हा काय अपशकुनाचा भाग राबलेला आहे? नाही. हा हिंदू धर्म व्यवस्थेनं समाजात निर्माण केलेला हा एक प्रकारचा दहशतवादच आहे. आणि म्हणून या दहशतवादाच्या म्हणून स्त्रियांना, इथल्या मागासवर्गीय, इथल्या दलितांना, इथल्या बहुजन समाजाला गुलाम बनवणारी धर्माच्या नावाखाली, जाती व्यवस्थेच्या नावाखाली गुलामी ठेवून त्यांच्यावरची वर्चस्व अबाधित ठेवणारी ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचा दहशतवाद, या दहशतवादाच्या विरोधात सुद्धा आम्हाला लढून बहुजन समाजाला मुक्त केलं पाहिजे. बहुजन स्त्रियांना आणि बहुजन समाजाला सामाजिक प्रतिष्ठा आणि परिवर्तन केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी या देशातील जातीवादी दहशतवाद आणि त्याचबरोबर या देशातील मनुवादी हिंदुत्वाच्या आड दडलेला ब्राह्मणवादी आणि मनुवादी दहशतवादापासून या देशाला वाचवायचं असेल आणि खऱ्या अर्थानं या देश भयमुक्त करायचा असेल, खऱ्या अर्थानं हा देश प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण करायचं असेल तर मनुवादी दहशतवादाच्या आणि जातीवादी दहशतवादाच्या विरोधात लढण्याकरता ऑपरेशन प्रबुद्ध भारत हे अभियान आणि हे चळवळ राबवूया. म्हणून तर आम्ही चला आपल्या बुद्धाच्या घरी हे अभियान आहे. हे दहशतवाद, मनुवादी आणि जातीवादी दहशतवादाच्या विरोधात हे माझं ऑपरेशन आहे. ऑपरेशन प्रबुद्ध भारताचं अभियान गतिमान करण्यासाठीच मी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान राबवणार राबवत आहे. त्याच्याशिवाय प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण झाल्याशिवाय मनुवादी आतंकवाद नष्ट होणार नाही, जातीवादी दहशतवाद हा नष्ट होणार नाही.